लक्ष्मीपूजन हे देखील प्रदोषकाळी किंवा मध्यरात्री केलं जातं, ज्याला निशीथ काळ म्हणतात. आणि लक्ष्मी ही जशी ऐश्वर्याची देवता आहे, त्या लक्ष्मीची एक मोठी बहीण मानलेली आहे. तिला मराठीत अक्काबाई म्हणतात. दारिद्र्य, दुर्भाग्य या सगळ्याचं मूर्तिमंत प्रतीक. तर लक्ष्मीची मोठी बहीण ज्येष्ठा ती आहे अलक्ष्मी. समुद्र मंथनात लक्ष्मीपूर्वी अलक्ष्मी ही प्रकट झाली. त्याचं मूळ रूप काय आहे? लक्ष्मी ही तेजाची, शोभेची, ऐश्वर्याची देवता आहे. पण ते तेज, ते ऐश्वर्य किंवा जी काही शोभा आहे ती उठून केव्हा दिसणार आहे? ती अंधाऱ्या अमावास्येच्या रात्रीच्या पार्श्वभूमीवर उठून दिसणार आहे. जिथपर्यंत दारिद्र्य येत नाही तिथपर्यंत ऐश्वर्याचं, धनाचं खरं महत्त्व कळत नाही. जिथपर्यंत अंधार गडद होत नाही तिथपर्यंत प्रकाशाची आस नीट लागत नाही, किंवा प्रकाश असला तरी त्याचं मूल्य कळत नाही. त्यामुळे अलक्ष्मी जिथपर्यंत पाहिली जात नाही तिथपर्यंत लक्ष्मीचं खरं मूल्य कळत नाही. त्यामुळे त्या अलक्ष्मीला तिचं निस्सारण केलं जातं. अनेक विधी त्याच्यासाठी आहेत की या दिवशी ती ज्येष्ठा हाकलली जाते,
हे आपण लोटून काढतो त्यासाठी.
केर लोटतात. मग केरसुणीची पूजा लक्ष्मी म्हणून आहे, कारण केर म्हणजे घरातल्या तमोगुणाला किंवा घाण जी काही आहे त्या सगळ्याला दूर करते ती लक्ष्मी. म्हणून केरसुणीची पूजा लक्ष्मी म्हणून केली जाते. लक्ष्मीला आगमन करण्यासाठी मार्ग दिसावा ह्यासाठी पणत्या लावा, दिवे लावा, आणि त्या अलक्ष्मीला पोचवण्यासाठी, कारण जिथे प्रकाश आहे तिथे अलक्ष्मी नांदत नाही, म्हणून देखील तो दीपोत्सव करायला सांगितलेला आहे. म्हणजे नरक चतुर्दशी, अमावास्या या सगळ्या दिवाळीच्या दिवसात दोन्ही वेळा दीपोत्सव करावा असा संकेत आहे. हल्ली फक्त रात्रीच दिवे लावतात लोक, पण पहाटे देखील हा दीपोत्सव साजरा करायचा आहे.